शेकडो मुलं घेऊन तुम्ही शिवनेरी दर्शन सहलीसाठी आलेला आहात, नक्की हे सुचलं कसं?
नाही, मुळात ही आमच्या दृष्टीने काही सहल वगैरे नाही. शाळांच्या सहली कुठे होतात आपल्याला कल्पना आहे. आणि नवी मुंबईत पहिल्यांदाच कुठली तरी संघटना किंवा राजकीय पक्ष अशा प्रकारे वयोगट चौदा ते अठरा मधल्या एक पाचशे मुलांना घेऊन शिवजन्मभूमी दाखवावी. एकाच बाजूला मोबाईलचं व्यसन, एकाच बाजूला वेगवेगळ्या गोष्टींचं व्यसन असताना कुठेतरी शिवजन्मभूमीवर येऊन हा महाराजांचा इतिहास आणि महाराजांचा स्पर्श अनुभवावा आणि ती अनुभूती ह्या सगळ्या मुलांना मिळावी याच उद्देशाने आम्ही या सगळ्या मंडळींना घेऊन आलोय. नोंदणी सुरू केली, आम्हाला वाटलं की परीक्षांचा काळ आहे त्यामुळे पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने येतील की नाही, पण निश्चितपणे नवी मुंबईकर जो आहे तो मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद दिलाय आणि आज आपण पाहताय की एक चारशे ते पाचशे मुलांचा प्रतिसाद या सगळ्या मोहिमेला आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखी पुढच्या काही दिवसात आणखी एक पाचशे विद्यार्थी मुलं या ठिकाणी येतील.
सर, खरं तर आपण जर पाहिलं तर अनेक पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी आपल्या मतदारांना खुश करण्यासाठी अशा सहलींचं आयोजन करतात, पण आपण जर हा वयोगट पाहिला तर ते चौदा ते अठरा म्हणजे मतदार देखील नाही आहेत.
हो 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 हो
काय कन्सेप्ट आहे म्हणजे नेमकी?
नाही नाही आम्ही मुळात आमचा पक्ष निवडणुकांसाठी झालेला नाही, राजसाहेब म्हणतातच. आणि महाराजांचे गडकिल्ले हे महाराजांची खरी स्मारक आहेत. एकाच बाजूला पुतळ्यांचं राजकारण चालू आहे, एकाच बाजूला अरबी समुद्रात महाराजांचा पुतळा उभा राहावा त्याचं आंदोलन चालू आहे. पण आम्ही जे गडकिल्ले आहेत ते गडकिल्ले दाखवण्याचा प्रयत्न आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला करतोय. सरकारलाही आमचं सांगणं आहे की हे गडकिल्ले याचं संवर्धन झालं पाहिजे, याचं जतन झालं पाहिजे.
सर, थोडा राजकीय प्रश्न. येत्या विधानसभेला मनसे किती जागा लढणार आणि मुंबईमधून मनसे किती जागा लढणार?
नाही, आता राजसाहेबांनी काही दिवसांपूर्वी डिक्लेअर केलं होतं की आम्ही दोनशे ते सव्वा दोनशेची तयारी आहे. गडचिरोली चंद्रपूरमध्ये सुद्धा आदरणीय राजसाहेबांच्या स्वागताला दहा दहा हजार लोकांची गर्दी असते आणि मोठ्या प्रमाणात गडचिरोलीतल्या आदिवासी विभागातून सुद्धा यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आरक्षित जागांवरती सुद्धा निश्चितपणे सीट लढवेल.
पुणे जिल्ह्यामधून किती उमेदवार लढवणार आहे, काय कन्सेप्ट?
नाही, याच्यात संदर्भात आमचे पुण्यातले जिल्हाध्यक्ष नेतेच बोलतील, पण जो काही आम्ही साहेबांच्या कोर ग्रुपमध्ये चर्चा होते तर दोनशे ते सव्वा दोनशे सीट आम्ही लढवणार आणि मोठ्या प्रमाणात संघटनेचं जे जाळ आहे ते मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक इथे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शंभर टक्के पुणे जिल्ह्यातलं सर्वच्या सर्व सीट महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवेल.
मनसे स्वबळावर लढणार की महायुती किंवा महाआघाडीमध्ये जाणार?
नाही, साहेबांनी हे मला वाटतं शिवतीर्थावर ज्यावेळी आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा दिला त्याचवेळी डिक्लेअर केलं होतं की विधानसभेच्या तयारीला लागा. त्यामुळे स्वबळाचाच आमचा नारा आहे. एकाच बाजूला महायुती आणि एकाच बाजूला महाविकास आघाडी, या सगळ्या पक्षांना लोक कंटाळलेली आहेत आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे एक विश्वासाने पाहतायत. मला निश्चितपणे वाटतं यावेळी तो मोठ्या प्रमाणात विश्वास महाराष्ट्रातली जनता आदरणीय राजसाहेबांवर दाखवेल.
सर, गेल्या विधानसभेला आपलं सीट अगदी थोडक्यात हुकलं होतं.
हो,
या विधानसभेला आपली रणनीती कशी असणार आहे?
हे रणनीती कॅमेरा समोर सांगितले तर मला वाटतं विरोधक जागरूक होतील लवकर. जिंकल्यानंतरच आपल्याशी नक्की बोलेल.
जुन्नरची जागा मनसे लढणार का?
हो, शंभर टक्के लढणार. आमचे जिल्हाध्यक्ष स्वतः इथे आहेत आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे सुद्धा पुण्यात आहेत. पुण्यात उद्या दिवसभर या संपूर्ण पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यातल्या बैठका होणार आहे. त्याच्यात विधानसभेचे जवळपास उमेदवार निश्चित होतील.
आपला हा जो उपक्रम आहे यापुढे देखील चालू राहणार?
हो, शंभर टक्के. आम्ही विविध किल्ल्यांवरती, म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष स्वतः विविध किल्ल्यांवरती सगळ्या मंडळींना घेऊन जातात. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतले सुद्धा मनसेचे पदाधिकारी, विविध विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, तरुण असतील, यांना महाराष्ट्रातले जवळपास सगळेच किल्ले दाखवणं हा पुढचा आमचा उपक्रम आहे.
खरं तर गेल्या गेल्या विधानसभेला म्हणजे पाठीमागच्या विधानसभेला राजसाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन जुन्नर तालुक्याने मनसेला संधी दिली होती.
हो,
यावेळेस व्यूहरचना कशी असेल?
नाही, यावेळी सुद्धा साहेब चांगले उमेदवार देतील आणि निश्चितपणे मनसेचा मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणी विजय येईल.
Thank you sir.
Thank you, thank you.